एकतर्फी प्रेमातून कर्नाटकातील हुबळी येथे नेहा हिरेमठ हिचा निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात येऊन त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. प्रारंभी नेहा हिरेमठच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन तिला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी रंजिता चाकोते, पुष्पा गुंगे, राजश्री थळंगे, सिंधू काडादी, माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी मनोगत व्यक्त करत या घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी अक्कन बळग महिला मंडळाच्या ट्रस्टी, महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडीच्या अध्यक्षा पुष्पा गुंगे, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे, बसव केंद्र अध्यक्षा सिंधू काडादी, अक्कन बळग महिला मंडळ मध्यवस्ती रूपा चडचणकर आदींसह पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.